नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर अतिशय टेस्टी, झटपट, अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी बनवणार आहे ही भाजी. तर खूप जास्त मसाले वगैरे बिलकुल वापरणार नाही, अगदी झटपट होणारी, आपल्या घरात जे आपण अवेलेबल आहेत गोष्टी त्यातून बनणारी आहे ही. तर सर्वात आधी मी शेवग्याच्या शेंगा आहेत तर त्या चिरून घेतल्या आणि त्या एका भांड्यात काढल्यात आणि त्यामध्ये पाणी ॲड केलं आहे. तर चिरण्यापूर्वी पण मी त्या धुतल्या होत्या. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर आहे तर निवडलेली होती, पण त्यात काही पिवळी पानं दिसत होती, तर त्यामुळे मी ती मी परत एकदा निवडून घेतली आहे. तर निवडून झाल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची आहे. त्याच्यानंतर कांदा चिरून घ्यायचा आहे. तर आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न करता किंवा कांदा भाजून घ्या परत वाटण करा अशी कोणतीही पद्धत न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवणार आहे. तर अगदी झटपट घाई गडबडीच्या वेळेला पण आपली ही रेसिपी याच पद्धतीने बनवून बघा, तर खूप टेस्टी लागते. तर कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा चिरून झाला की त्याच्यानंतर टोमॅटो आहे तर ते पण आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर मी त्यातलं जे बिया आहेत तर त्या काढून घेणार आहे आणि त्या चॉपरमध्ये टाकून आपल्याला ते टोमॅटो आहे तर ते थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. तर जर प्युरी केली तरी पण चालेल, पण मी बारीक चिरून घेणार आहे. तर टोमॅटोचे मोठे मोठे तुकडे केलेत आणि ते चॉपरमध्ये टाकून आपल्याला ते चॉप करून घ्यायचे आहेत. तर अगदी दोनच मिनटात आपले हे सर्व जी तयारी आहे तर ती झालेली आहे, कांदा चिरणं किंवा टोमॅटो बारीक करणं. आता त्यानंतर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. तर आज मी या रेसिपीमध्ये मसूरची डाळ वापरणार आहे. तर त्यासाठी मसूरची डाळी पण एका वाटीमध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आपल्याला भिजत वगैरे घालायची गरज नाही आहे, मसूरची डाळ आहे ती पटकन शिजली जाते, त्यामुळे ती फक्त धुवून घेतली आहे. त्यानंतर एक दोन चमचे इतकं तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी ॲड केलेलं आहे आणि कांदा जो आहे बारीक चिरलेला तो पण ॲड करायचा आहे आणि आपल्याला ते छान परतून घ्यायचं आहे. तर कांदा थोडासा सॉफ्ट झाला की त्याच्यानंतर त्यामध्ये टोमॅटो आहे चॉप केलेला तर ते पण ॲड करायचं आहे आणि आपल्याला कांदा आणि टोमॅटो हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. चांगलं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. साधारणतः एक मिनिटभर आपल्याला हे परतायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे. तर साधारणतः एक मिनिट झाल्यानंतर त्यामध्ये हळद पावडर आहे ती ॲड केली आहे. त्याच्यानंतर जो घरगुती पद्धतीने बनवलेला कांदा लसूण मसाला आहे तर तो साधारणतः एक दोन चमचे इतका टाकलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि हे से सर्व जे मसाले आहेत तर ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि तर तो कांदा लसूण म मसाला आहे तर त्याचा कच्चेपणा कमी होण्यासाठी एक दोन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि ते परतून झालं की त्यामध्ये आलं लसूण आणि खोबरं तर त्याची पेस्ट ॲड करणार आहे. तर खोबरं असल्यामुळे ती पेस्ट मी थोडी लेट ॲड करते, खो कारण खोबरं जे आहे तर ते करपण्याची शक्यता असते, त्यासाठी मी ते नंतर ॲड केलं आहे. आणि त्याच्यानंतर मसूरची डाळ आहे तर ती ॲड केली आहे आणि त्यानंतर ती पण छान परतून घेतली आहे. आणि सांबार मसाला ॲड केलेला आहे, ऑप्शनल आहे, गरम मसाला आवडत असेल तो टाकला तरी पण चालेल. तर मला सांबार मसाल्याची टेस्ट आवडते त्यामुळे मी सांबार मसाला ॲड केलेला आहे. आणि त्याच्यानंतर शेंगा ज्या आहेत शेवग्याच्या तर त्या ॲड करून आपल्याला त्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. एखादा मिनिट आपल्याला हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. तर तो जो मसाला आहे मीठ वगैरे तर ते त्या पूर्ण शेंगांना लागलं पाहिजे इथपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे तर ती ॲड करायची. आणि आजची जी भाजी आहे त्यामध्ये मी पाणी गरम करून ॲड करणार आहे. गरम पाण्यामुळे भाजीची चव आहे तर ती खूप छान येते. आणि एक पंधरा ते वीस मिनिटमध्ये आपली जी भाजी आहे तर ती तयार होईल. तर पाणी ॲड केल्यानंतर अगदी सर्वात शेवटी मी शेंगदाण्याचं आणि तीळ आहे तर ते भाजलेले होते आणि त्याचं कूट केलेलं होतं बारीक, तर ते साधारणतः एक दोन चमचे इतकं ॲड करायचं आहे याच्यामध्ये. आणि त्यानंतर त्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि पूर्ण आटेपर्यंत बऱ्यापैकी आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. आणि थोडीशी दाटसर अशी भाजी बनवायची, अगदी रस्सा भाजी अशी नाही आहे किंवा सुकी भाजी एकदम अशी पण नाही आहे. तर बघू शकता तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी. याच पद्धतीने आपल्याला ही भाजी तयार आहे. कारण आपल्याला ही टिफिनसाठी पण रेसिपी द्यायची असेल तर तुम्ही याच पद्धतीने ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर ही रेसिपी टिफिनसाठी असेल किंवा जेवणासाठी असेल तर ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.